DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपळे सौदागर कोकणे चौक येथील रांका ज्वेलर्स जवळील सिनर्जी हॉस्पिटल येथे पिंपरी चिंचवडमधील पत्रकारांसाठी नुकतेच आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये हृदयरोग संबंधी असणाऱ्या ECG, 2D echo, stress test आणि इतर तपासण्या करून हृदयरोग तज्ज्ञ आणि हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर गौतम जुगल तसेच हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सचिन हुंडेकरी यांनी सर्वांना हार्ट अटॅक येऊच नाही त्यासाठी काय काय उपाययोजना कराव्यात त्या संदर्भात मार्गदर्शन केलं. वरील सर्व सुविधा हॉस्पिटलच्या वतीने हृदयरोग रुग्णांसाठी माफक दरात उपलब्ध करून देणार असे डॉक्टर गौतम जुगल यांनी सांगितले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार बापूसाहेब गोरे, दादाराव आढाव, महेश मंगवडे, लुणेश्वर भालेराव, सिनर्जी हॉस्पिटलचे मयूर गोरे, अनंत वैद्य, अनन्या आपटे आणि इतर कर्मचारी उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.